अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुरू होणार आहे आता अखंड नामजप सप्ताह काळ, म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून पाच डिसेंबरपर्यंत असणार आहे हा साप्ताहिक काळ. या साप्ताहिक काळामध्ये प्रत्येक जण स्वगृही असो किंवा सामूहिक पारायण असो गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. पण भरपूर लोकांची इच्छा असून देखील ते गुरुचरित्र पारायण करू शकत नाहीत किंवा त्यांना तेवढा वेळ नाही आहे, तेवढा त्यांना टायमिंग त्यांना देता येत नाही गुरुचरित्रासाठी. आणि त्यांची इच्छा तर खूप आहे किंवा भरपूर अडचणी किंवा मानसिक परिस्थिती खूप बिकट झालेली आहे, आपल्या आपली मनाची स्थितीच पूर्ण खालावलेली आहे किंवा आर्थिक संकट, संसारिक संकट संकट भरपूर आहेत. यासाठी आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, सेवा करण्याची इच्छा भरपूर आहे, पण आपण ती सेवा करू शकत नाही आहे. गुरुचरित्र पारायण काळात आपण गुरुचरित्राची पोथी तर घरामध्ये आणतो, पण गुरुचरित्र आपल्याकडून करून करणं देखील आपल्याकडून शक्य होत नाही किंवा आपल्याला इच्छा असून देखील ती करता येत नाही. तर अशा वेळेस अशी कोणती सेवा आहे जी सेवा केल्यामुळे गुरुचरित्र केलेल्याचं फळ देखील आपल्याला मिळतं आणि तितकंच आपल्याला पुण्य देखील त्या सेवेचं मिळत असतं. अशी कोणती सेवा आहे तेच आज आपण सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्र पारायण काळ म्हणजे अखंड नाम जप यज्ञ समारंभ सोहळा, म्हणजे जो साप्ताहिक काळ आहे तो काळ अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. या जर जेवढे जेवढे लोक गुरुचरित्र करणार आहेत ते स्वगृही करणार असतील किंवा आपल्या जवळपासच्या केंद्रात मठात जाऊन करणार असतील, पण भरपूर लोक असे देखील आपले सेवेकरी असतील, आपले ताई असतील, दादा असतील, त्यांना इच्छा असून देखील गुरुचरित्राचे पारायण करता येत नाहीत. भरपूर ठिकाणी मी तर असं बघितलंय बघा, लहान लहान मुलं देखील म्हणजे बारा तेरा वर्षाची मुलं मुली देखील गुरुचरित्र पारायण करायला बसतात. त्यांना जमतं, ते सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करत असतात, मग आपल्याला का नाही जमणार? याची देखील आपण पडताळणी केली पाहिजे. पण गुरुचरित्र पारायण काही कारणास्तव आपण करू शकत नसतो. मूल मूल लहान आहे किंवा वृद्ध घरात आहेत, जास्त वेळ आपण देऊ शकत नाहीये, दोन ते तीन तास आपण पा सामूहिक पारायणामध्ये देखील सहभाग घेऊ शकत नाहीये आणि आपल्या घरामध्ये देखील आपण सेवा करू शकत नाही. तर अशी कोणती सेवा आहे जी सेवा केल्यामुळे गुरुचरित्राचं फळ देखील आपल्याला मिळणार आहे? तर ही सेवा सगळ्यांनी ऐकली असेल आणि परमपूज्य गुरुमाऊली प्रत्येकालाच आवाहन करत आहेत की या सेवेमध्ये सहभाग घ्या आणि या सेवेमुळे भल्या भल्यांचं भलं झालेले आहे. साक्षात स्वामी महाराजांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे, सगुण रूपात दृश्य रूपामध्ये त्यांना दर्शन दिलेलं आहे. आणि हे दर्शन जर मिळवून घ्यायचं असेल आणि भाग्यवंत लोकांनाच हे दर्शन घडतं, आणि जर तुम्हाला या सेवेमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर याची नाव नोंदणी देखील आपल्या केंद्रात जवळपासच्या केंद्रामध्ये सुरू झालेली आहे. तर अशी कोणती सेवा आहे तर प्रहर सेवा. हो, तुम्ही ऐकली असेल प्रहर सेवा. आता ही प्रहर सेवा म्हणजे काय आहे?
बघा, जोपर्यंत सप्ताह काळ सुरू आहे तोपर्यंत महाराजांना एक मिनिटासाठी सुद्धा देखील एकटं सोडलं जात नाही या सप्ताह काळामध्ये. म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरला जो अखंड नामजप यज्ञ समारंभ सोहळा सुरू होणार आहे ते पाच डिसेंबरपर्यंत महाराजांना एक मिनिट देखील एकटं सोडलं जात नाही. हे एकटं का सोडलं जात नाही? महाराजांना काय होतंय तर महाराजांची सेवा केली जाते. या काळामध्ये महाराजांची जी शक्ती असते, जी ऊर्जा असते, खूप प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या अवतीभोवती फिरत असते आणि हीच ऊर्जा आपल्याला आपल्या सोबत ठेवायची असते आणि महाराजांची प्रहर सेवा करायची असते. आणि ज्या लोकांना हे भाग्य लाभतं त्यांचं खरंच भलं झालेलं आहे. साक्षात महाराजांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे, वेगवेगळे अनुभव दिलेले आहेत. आता ते अनुभव कोणकोणते आहेत ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बघा बरं का. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, आपल्या जवळपासच्या केंद्रात जायचं आहे, प्रहर सेवाला नाव नोंदणी करायची आहे. आता ताई प्रहर सेवा म्हणजे काय हे तर अगोदर समजावून सांगा, असा देखील प्रश्न पडला असेल तुम्हाला. प्रहर सेवा म्हणजे बघा, महाराजांना एक मिनिटासाठी सुद्धा एकटं सोडायचं नाहीये. या प्रहर सेवेमध्ये प्रत्येकी एक एक तास म्हणजे आठ ते सकाळी आठ ते संध्याकाळी आठ म्हणजे रात्री आठ वाजेपर्यंत महिलांना सेवा सेवा करायला दिली जाते आणि रात्री आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष पुरुष लोक पुरुष मंडळी सेवा करत असतात. म्हणजे सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आपल्याला महिला सेवेकरी प्रहर सेवा करतात आणि संध्याकाळी आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष सेवेकरी ही सेवा करत असतात. त्यामुळे बघा, जर तुम्हाला नाव नोंदणी करायची असेल तर आत्ताच करा, कारण अक्षरशः तिथे भांडण लागतं की आमचं नाव घ्या, आम्हाला कमीत कमी पाच मिनिटांची ही सेवा द्या, अशा प्रकारे लोक भांडतात तिथे. आणि बघा, गेल्या आठवड्यापासून नाव नोंदणी सुरू झालेली असेल आहे जवळपासच्या केंद्रामध्ये तर तुमच्या इथे पण बघा, तुम्हाला भेटला संधी भेटलीच तर तुम्ही नक्कीच द्या. बघा, आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये म्हणजे प्रत्येकी एक एक तास दिला जातो. प्रहर सेवेमध्ये सहा सेवेकरी असतात. सहा सेवेकरी म्हणजे एका वेळेस सहा सेवेकरी असतात. सहा सेवेकरी एक तासासाठी म्हणजे दोन असतात ते वीणावादन करत असतात, दोन असतात ते श्री स्वामीचरित्र सारामृताचे पठण करत असतात आणि दोन सेवेकरी असतात ते श्री स्वामी समर्थ जप षडाक्षरी जप आहे, मंत्र आहे, त्या मंत्राची माळी करत असतात. म्हणजे त्यांना एक तास दिला जातो आणि जास्त जर सेवेकरी सेवेकरी असतील तर अर्धा अर्धा तास दिला जातो. म्हणजे ही सेवा आठ दिवस एक सेकंदासाठी सुद्धा बंद पडत नाही. कंटिन्यू गाभाऱ्यामध्ये, त्या महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये कंटिन्यू श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप होतच असतो. आणि त्याच पद्धतीने श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण देखील अखंड सुरू असतं, वीणावादन देखील अखंड सुरू असतं. आणि अशा या सेवेमध्ये सहभाग घेण्याचा भाग जर भाग्य जर तुम्हाला लाभलं तर याहून सुंदर दुसरी कोणतीच सेवा नाहीये. तुम्हाला अर्ध्या तासाचा जर वेळ म्हणजे जास्त लोक असतील तर अर्धा अर्धा तास करतात, नाही तर एक एक तासासाठी बघा दोन वीणावादन करणारे असतात, दोन स्वामीचरित्र सारामृताचे पठण करणारे असतात आणि दोन श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची माळ जप करत असतात. माळ सुद्धा एक सेकंदासाठी सुद्धा खाली ठेवली जात नाही, वीणा सुद्धा एक सेकंदासाठी खाली ठेवला जात नाही. ज्या आसनावरती ते उभे आहे त्या आसनावरून बाहेर देखील येत नाहीत. त्या जी श्री स्वामीचरित्र सारामृत पठण करते ती सुद्धा तिथून हलत नाही.
बघा, नंतर जो दुसरा सेवेकरी आहे म्हणजे आठ ते नऊ जर सेवा असेल तर नऊ नऊ वाजता ज्या महिलांना सेवा दिलेली असेल त्यांनी आपल्या वेळेच्या दहा मिनिटं अगोदर तिथे यायचं. आल्यानंतर बरोबर वीणा देखील बघा त्यांच्या आसनावरतून ते बाहेर यायच्या अगोदर त्यांच्याकडून ते वीणा देतात. आपल्या गळ्यामध्ये आपण ती वीणा अडकवायची आणि त्यांनी एका आसनाबाहेर एक पाय आसनाबाहेर काढला की दुसरा पाय आपण लगेच ठेवायचा आणि त्या आसनावरती लगेच उभं राहायचं आणि वीणावादन सुरू करायचं आहे. आणि दोन्ही दोन सेवेकरी वीणावादन असतात ना, दो दोन्ही एकसोबत नाही चेंज करत. एक सेवेकरी पहिला चेंज केला जातो आणि थोड्या गॅप नंतर नंतर दुसरा प्रहर सेवेकरी म्हणजे जो वीणावादनचा सेवेकरी असतो तो चेंज केला जातो. म्हणजे प्रत्येकाला संधी दिली जाते. स्वामीचरित्र सारामृताचं पण तसंच आहे. दोन सेवेकरी स्वामीचरित्र सारामृत पठण करत असतात, त्यातील एक सेवेकरी पहिला बदलला जातो आणि नंतर दुसरा सेवेकरी बदलला जातो, कारण एक सोबत दोन्ही सेवेकरी चेंज करत नाहीत. अशा पद्धतीने प्रहर सेवा ही अखंड आठ दिवस जो पाच डिसेंबरपर्यंत अखंड ही सुरू असणार आहे. म्हणजे यज्ञ असावा अखंड नामजप यज्ञ सोहळा हा अठ्ठावीस नोव्हेंबरपासून पाच डिसेंबरपर्यंत असणार आहे. एवढा दिवस तो सेवा सेवा सुरू असते. आणि या सेवेमध्ये जर आपल्याला खरंच भाग घ्यायचा असेल तर आपल्या जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्ही नाव नोंदणी करायची आहे. बघा, आता तुम्हाला अनुभव सांगायचे म्हटले तर आता एक ताई श्री स्वामीचरित्र सारामृताचे पठण करत होत्या केंद्रामध्येच, तर त्यांच्या हातामध्ये बघा आता त्यांना माहिती आहे आता अशा प्रकारच्या बांगड्या आहेत त्यांच्या हातामध्ये होत्या, म्हणजे चार चार असतील, त्यांना माहीत आहे की अशा प्रकारच्या बांगड्या माझ्या हातामध्ये आहेत. पण अचानक एक वेगळीच बांगडी जी एक्स्ट्रा बांगडी आहे ती त्यांच्या हातामध्ये होती आणि ज्यावेळेस त्या उठल्या म्हणजे तिथून स्वामीचरित्र सारामृताचे पठण केलं, नंतर दुसरे सेवेकरी आले प्रहर सेवेला, त्यानंतर त्या ज्यावेळेस उठल्या त्यावेळेस त्यांनी हाताकडे पाहिलं तर त्यांच्या दोन्ही हातामध्ये एक एक एक्स्ट्रा बांगडी होती, तीही वेगळ्या कलरची होती. म्हणजे किती मोठा अनुभव आहे तुम्ही सांगा, हा खूप सुंदर अनुभव आहेत. भरपूर लोक असे देखील आहेत गुरुचरित्र पारायण कर करत करत देखील प्रहर सेवा देखील करतात, त्यासाठी देखील म्हणतात की आम्हाला प्रहर सेवा करायची आहे. अखंड यज्ञ समारंभ सोहळा देखील सुरू असतो, यज्ञ म्हणजे याग सुरू असतं तिथे. त्याच पद्धतीने बघा आपले जर खरंच मानसिक परिस्थिती जर बिकट असेल किंवा आपल्या घरात सतत चिडचिड होत असेल, आपल्या मिस्टरांची चिडचिड होत असेल, चांगलं वाटत नसेल, बरं वाटत नसेल, तर त्यांच्या मागे लागून आवर्जून बारा ते चार या वेळेमध्ये आपल्या मिस्टरांना तुम्ही या सेवेमध्ये सहभाग घेण्यासाठी सांगा. पंधरा मिनिटासाठी जा किंवा तुम्ही अक्षरशः अर्ध्या तासासाठी तासासाठी या सेवेमध्ये सहभाग घ्या, पण तुम्ही घ्या म्हणून त्यांना सांगायचं आहे. काय करायचं आहे, त्यांना आवर्जून घ्यायला लावायचं आहे, त्यांची नाव नोंदणी करायची आहे, कारण बारा ते चार या सेवेमध्ये साक्षात स्वामी महाराज दर्शन देत असतात. काय होतं, एक दादा माळजप करत होते, श्री स्वामी समर्थ माळजप करत होते आणि ते डोळे बंद करून एकाग्र चित्तेने ते माळजप करत होते आणि ज्यावेळेस त्यांनी डोळे उघडले तर त्यावेळेस समोर त्यांना फोटोमध्ये स्वामी दिसलेच नाहीत. गाभाऱ्याच्या आतमध्येच ही सेवा सगळी चालू असते, त्यांना स्वामी दिसलेच नाहीत तिथे. आणि ते सगळ्यांना सांगत होते ओरडून की स्वामी मला दिसत नाहीये, स्वामी फोटोमध्ये नाहीये, स्वामी फोटोमध्ये नाहीयेत, पण सगळ्यांना बाकीच्यांना दिसत होते, त्यांनाच फक्त दिसत नव्हते. का बरं? कारण या टायमिंगमध्ये महाराज तिथले तिथेच भटकत असतात, फेरफटका मारत असतात, फिरत असतात. त्यामुळे आपल्याला बघा किती मोठा अनुभव आहे.
म्हणजे साक्षात. आणि तुम्ही गेल्या वर्षी व्हिडिओ देखील पाहिले असतील, गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा प्रहर सेवेमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे महाराजांचे, म्हणजे जे छायाचित्र आहेत ते वगैरे रेकॉर्ड झालेले आहे, म्हणजे ते एक प्रकारे सावली वगैरे रेकॉर्ड झालेली आहे. किती सुंदर अनुभव. किंवा एका ताईंच्या ग्रंथातून तर मठामध्येच बरं का, ते स्वगृही एक घडलेलं ते होतं वेगळं, पण मठामध्येच अष्टीगंध त्याच्यामध्ये प्रकट झाला होता. म्हणजे किती सुंदर अनुभव त्या ताईंना देखील आला. अशा पद्धतीचे वेगवेगळे अनुभव येतात. बघा कधी कधी असं होतं की आपण सेवा करत असतो आणि महाराजांच्या डोळ्या डोळे घालून ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो, एकाग्रचित्तेने शुद्ध अंतःकरणापासून आपली सगळी दुःखे महाराजांना सांगत असतो, त्यावेळेस आपोआप घळा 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 आपल्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. तर त्यावेळेस बघा आपण एकरूप झालेलो असतो महाराजांशी, महाराजांशी महाराजांसोबत भांडत असतो, महाराजांना सांगत असतो आणि त्यासोबत आपली सेवा देखील सुरू असते. त्यामुळे जर खरंच संधी भेटली तर तुम्ही या प्रहर सेवेमध्ये सहभाग घ्या. प्रहर सेवा करताना काही नियमांचं तेवढं पालन करायचं आहे. प्रहर सेवा करताना आपसात बोलायचं नाही आहे, कसलंच बोलायचं नाही, फक्त महाराजांकडे एकाग्र चित्तेने पाहायचं आहे आणि महाराजांची सेवा करायची आहे. आणि बघा जसं सांगितलं, दोन प्रहर बदलताना दोनपैकी एका सेवेकऱ्याचाच प्रहर बदलायचा आहे. प्रहर बदलताना सेवेकऱ्यांनी एकमेकांना नमस्कार देखील करायचा नाही किंवा नमस्कार करायचा आणि नंतर वीणा वगैरे घ्यायचा किंवा नमस्कार करून श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी किंवा माळ घ्यायची. अजिबात नमस्कार कोणाला करायचा नाही. डायरेक्ट ते आसनावरती ते उठायला लागले की लगेचच आपण त्या आसनावरती बसायचं आहे. मन विचलित होऊ न देता एकाग्रचित्तेने पर प्रहर सेवा करायची आहे. म्हणजे आपण त्या सेवेमध्ये सहभाग घेतला आहे आणि या नियम याच्या नियमांचं पालन देखील करायला हवं बरं का. आपण त्या प्रहर सेवेमध्ये सहभाग घेतला आहे आणि आपण आपलं मन जात आहे दुसरीकडे, दुसरीकडेच भटकायला गेलेलं आहे, फिरायला गेलेलं आहे, पिक्चरला गेलेलं आहे, लग्नाला गेलेलं आहे, असं नाही करायचं. प्रहर सेवेमध्ये एकाग्रचित्तेने फक्त मी आणि माझे स्वामी आणि माझी सेवा एवढंच अंतर असलं पाहिजे. दुसरी भिंतच आपल्या मनामध्ये नसली पाहिजे, मनाची देखील भिंत नसली पाहिजे. मनाला इतकं आपल्या स्ट्रॉंग बनवायचं की ते एकाग्र चित्त झालंच पाहिजे, आपल्या कंट्रोलमध्ये राहिलंच पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या मनाला तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. बघा भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रहर करवयास मिळणे ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. याचा विचार करून प्रत्येकाने या सेवेत सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या प्रहराच्या वेळा काटेकोरपणे पाळायच्या आहेत. म्हणजे जी वेळ आपल्याला दिली त्या वेळेतच जायचं आहे, नाहीतर मला या वेळेत जमलं नाही, मग नंतर मी थोड्या वेळाने गेलो आणि मला सा त्यांना सांगितलं की मी या वेळेत आलो नव्हतो पण माझे नाव नोंदणी आहे, मला आता या सेवेत सहभागी व्हायचंच आहे, तर असं होत नाही. आपल्याला जी वेळ दिलेली आहे त्या वेळेतच आपण तिथे जायचं आहे, ज्यामुळे दुसऱ्या सेवेकऱ्यालाही जास्त प्रहर करण्याचा वेळ वेळ दुसऱ्या सेवेकऱ्याला देखील जास्त प्रहर करण्याची वेळ येणार नाही. म्हणजे एक सेवेकरी जास्त वेळ थांबू शकत नाही, जास्त वेळ प्रहर करू शकत नाही. बघा त्यामुळे जर तुम्हाला बघा आता अकरा ते बारापर्यंतची ही मधली वेळ दिलेली आहे, अकरा ते बारा, तर तुमच्या टायमिंगमध्येच तुम्हाला तिथे जायचं आहे. तुम्ही अकराला तुम्हाला टायमिंग दिलेलं, तुम्ही साडे अकरा पावणे बारापर्यंत जाता, तर तो पहिला सेवेकरी जो प्रहर करत असतो त्याचं मन विचलित होऊ लागेल की नाही, त्याला जास्त सेवा करावी लागते. जास्त सेवा करायला देखील तो तयार असतो, पण एका आपल्यामुळे दुसऱ्या कोणालाही त्रास होणार नाही. आपल्याला जी वेळ दे वेळ दिलेली आहे त्या वेळेत आपण तिथे सहभागी होऊ. कारण तुम्ही साडे अकरा पावणे बारापर्यंत जरी गेला तर बारा वाजता पर परत दुसरा सेवेकरी असतो, त्यामुळे तुम्हाला सेवा करण्याची संधीच भेटणार नाही. तुमचा टायमिंग जो पहिला सेवेकरी होता प्रहर सेवेकरी तोच कंटिन्यू ठेवेल आणि ज्यावेळेस तुमच्या नंतरचा जो सेवेकरी येईल तो परत कंटिन्यू करेल, कारण त्याला बाराची वेळ दिली, तुम्हाला अकराची दिली, तुम्ही पावणे बारा बारापर्यंत जर गेलात तर तुम्हाला ती कशी सेवा भेटेल, नाही भेटत. त्यामुळे जर आपल्याला सेवा भेटली असेल, आपलं भाग्य आहे आणि जर भेटले असेल तर ही सेवा संधी सोडू नका, एवढंच मला तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. त्यामुळे बघा या सेवेचे अतिशय अद्भुत असे चमत्कार आहेत, अद्भुत असे अनुभव आहेत. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करणं जरी शक्य नसलं तर प्रहर सेवा करा. प्रत्येकाने या प्रहर सेवेमध्ये सहभाग घ्या, प्रत्येकाने प्रहर सेवा करा. तुम्हाला जो टायमिंग जमतोय आणि तुम्हाला सकाळी तुम्ही वर्किंग आहात किंवा तुम्ही दुपारी फ्री आहात तर त्यावेळेस सांगा की या या वेळेत मी फ्री आहे, मला वेळ द्या, या टायमिंगमध्ये मी येऊन प्रहर सेवा करणार आहे, माझी इच्छा आहे. तिथे आत्तापासूनच तुम्ही चौकशी करा आणि प्रहर सेवेमध्ये तुमचं नाव नोंदणी तुम्हाला करायची आहे. आणि त्यामुळे बघा जर आपल्याला सुतक वगैरे असेल, विटाळ असेल तर ते सगळं फिटल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. मासिक पिरियड्स आले तरी देखील आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे मासिक पिरियडची डेट वगैरे पाहायची आहे आणि मग नाव नोंदणी करायची आहे, कारण आपण नाव नोंदणी करतो आणि परत पुढे सगळा अडथळा होतो. आणि बघा तिथे एक वही देखील असते, चित्रगुप्त वही म्हणून. आपल्या मठात गेल्यानंतर विचारा तुम्ही, मठामध्ये आपल्या चित्रगुप्त वही आहे का, भरपूर मठामध्ये असते. ब ती मठ वही म्हणजे काय, तर ती वही साधीसुधी वही आहे, वही नाही आहे. त्यामुळे ती वही जर तिथे असेल तर आवर्जून आपण जेवढ्या सेवा करतो, तुमचं नाव लिहायचं आहे त्या पानावरती, तुम्ही किती माळी जप केला, किती स्वामीचरित्र सारामृत वाचले, तुम्ही किती वेळ वीणा वा वादन वादन केलेलं आहे, किती वेळ प्रहर सेवा केली, किती गुरुचरित्राचे पारायण केले, किती दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, किती मल्हारी सप्तशतीचे पाठ केले, ते सगळी त्याच्यात नोंदणी करायची असते. आणि या सप्ताह काळामध्ये तुम्ही जेवढी सेवा केलेली आहे त्याची नोंदणी त्या वहीमध्ये होत असते. आणि त्या वहीमध्ये नोंदणी झाल्यानंतर ही वही साक्षात जे आपलं गुरुपीठ आहे त्र्यंबकेश्वरला, तिथे साक्षात गुरुमाऊलींकडे दिंडोरीला ही वही तिकडे जात असते. त्या केंद्रात ती वही जमा होत असते आणि ती सेवा तिथे रुजू होत असते. त्यामुळे बघा साक्षात परमपूज्य गुरुमाऊलींच्या हातामध्ये ती वही जाते आणि आपली सेवा तिथे सगळी रुजू होते. म्हणजे इथे देखील आपण सेवा करतो, सेवा तिथे देखील रुजू होत असते. किती भाग्याची गोष्ट आहे. आणि या वहीमध्ये जर नोंद करण्याची संधी भेटली तर आवर्जून सेवा करा, सेवेकरी बना, सेवेकरी घडवा. स्वतः सेवा करायला जाता पण इतरांना देखील त्या सेवेचं महत्त्व सांगा, इतरांना देखील त्या सेवेमध्ये सहभाग घेण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे आपल्याला आणि या सेवेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. नक्कीच नक्कीच प्रत्येक सेवेकरी माझा सहभाग घेणार याची खात्री मला आहे. नक्कीच तुम्ही सहभाग घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.